इन्स्टॉलेशन झालेले नाहीत किंवा काही शेतकऱ्यांच्या सोलर पंप योजनेविषयी ज्या काही अडचणी आहेत, काही प्रश्न आहेत, तर ते आपण या लाईव्हच्या माध्यमातून बघणार आहोत. आपले जर काही प्रश्न असतील तर ते खाली आपण कमेंट बॉक्समध्ये टाईप करून विचारू शकता. तर मित्रांनो, जसे की आपण स्क्रीनवर बघितलेलेच असेल, जे महत्त्वाचे जे 2 ते 3 प्रश्न जे आहेत तर ते आपण थंबनेलवरती लावलेले आहेत. आता यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केले आहेत, सुरुवातीला ज्यावेळेला योजना सुरू झाली तर 2016च्या आसपास, त्यानंतर 2019मध्ये पुन्हा एकदा महाऊर्जाच्या वेबसाईटवरती सोलार पंपसाठी अर्ज वगैरे जे आहे तर ते करून घेण्यात आले. त्यानंतर पुन्हा त्या योजनेचं कन्व्हर्जन मागेल त्याला सोलार पंप योजनेत करण्यात आलं. मध्येच त्या योजनेमध्ये महावितरणाचे जे सिंगल कनेक्शन जे आहेत, लाईट कनेक्शन ज्या शेतकऱ्यांनी मागवलेले होते, तर त्या शेतकऱ्यांना सोलार पंप जे आहे तर ते देण्यात येत होते. तर अशा प्रकारे ह्या योजनेमध्ये खूप सारे जे बदल आहे तर ते झालेले आहेत. त्यामध्ये आता शेतकऱ्यांनी अर्ज नेमकं कोणत्या योजनेअंतर्गत केलेला आहे किंवा आपल्याला पुढील प्रोसेस काय करायची आहे, हे बऱ्याच साऱ्या शेतकऱ्याला माहिती नसल्या कारणाने आपल्या चॅनलच्या माध्यमातून वेळोवेळी त्यांना जे मार्गदर्शन आहे तर ते दिलं जात आहे. यामध्ये आपले जे पूर्वीचे मागचे जे लाईव्ह आहेत त्यामध्ये देखील आपण सोलार पंपविषयी व्यवस्थित जे शेतकऱ्यांचे प्रश्न होते तर त्याचे संपूर्ण जे उत्तर जे आहे तर किंवा जी माहिती आहे तर ती दिलेली आहेत. जर आपले काही प्रश्न असतील तर आपण खाली कमेंट बॉक्समध्ये ते विचारू शकता. तर मित्रांनो, आपण आता जे कंपन्या सिलेक्ट केलेल्या आहेत शेतकऱ्यांनी सिलेक्ट केलेल्या कंपनीचे कॉन्टॅक्ट नंबर म्हणजे त्या विभागातील कॉन्टॅक्ट नंबर कुठे भेटेल, जो डीलर आहे, प्रोव्हायडर आहे, कारण शेतकऱ्याला सोलार पंप जो आहे तर तो अजून भेटलेला नाही. तर त्यासाठी जो डीलर आहे किंवा जो प्रोव्हायडर आहे त्यांच्या तालुक्याचा असो, जिल्ह्याचा असो, तर तो त्यांचा नंबर कशा प्रकारे मिळवायचा. तर मित्रांनो, आपण मागे काही कंपनीचे जे कॉन्टॅक्ट नंबर आहे तर ते आपल्याला दिलेले होते. त्यामध्ये जे कंपनीचे कॉन्टॅक्ट नंबर आहे त्यावरती आपण संपर्क करा, त्यांच्याकडे आधी तक्रार नोंदवा की आमचा जो सोलार पंप आहे तर तो इतके दिवस झाले पैसे भरून देखील आम्हाला सोलार पंपचे जे इन्स्टॉलेशन आहे तर ते झालेलं नाही. त्यानंतर त्यांच्याकडून आपल्याला डीलरचा नंबर जो आहे तर तो भेटतो का ते बघा आणि आपल्या तालुक्याच्याच ठिकाणी आपण सिलेक्ट केलेल्या कंपनीचे सोलार ज्या व्यक्तीने इन्स्टॉल केलेले आहे.
तर त्या शेतकऱ्यांकडून आपण त्या इन्स्टॉलेशन करणाऱ्या व्यक्तींचा जो नंबर आहे तर तो मिळू शकता. आणि जे काही इतर कॉन्टॅक्ट नंबर आहेत तर ते आपण यापूर्वी वेबसाईटला अपलोड केलेले आहेत, जे भेटलेले आहेत, जे की आपल्याला शेतकऱ्यांनीच प्रोव्हाइड केलेले आहेत. आणि दुसरा प्रश्न महत्त्वाचा म्हणजे की सोलार पंप योजना फक्त विहिरीसाठीच आहे, बोरवेलसाठी योजना नाही. तर मित्रांनो, विहीर, बोरवेल, त्यानंतर नदी या संपूर्ण ठिकाणी जे सोलार पंपाचं इन्स्टॉलेशन आहे किंवा सोलार पंप ही जी योजना आहे तर ती आहे. आता यामध्ये काही शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की सोलार पंप जो आहे तर तो पाणी कमी देत आहे. तर यामध्ये आता शेतकऱ्यांना 7.5 HP नंतर 10 HP देखील जे सोलार पंप आहे तर ते प्रोव्हाइड करण्याचं यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. त्यामध्ये जी प्रोसेस आहे 10 HP solar pump घेण्याची तर ती अशी असणार आहे की जी HP आपण सिलेक्ट करतात तर त्या HPचं गव्हर्नमेंट थ्रू किंवा सरकार थ्रू जेवढं अनुदान दिलं जातं त्यानंतर जी उर्वरित रक्कम आहे तर ती शेतकऱ्याला भरावी लागणार आहे. आता यामध्ये 7.5 HPचे सोलार पंपाची जी किंमत आहे तर ती 4,07,500 काहीतरी रुपये आहे. त्यानंतर 10 HPचा जो सोलार पंप आहे तर त्या सोलार पंपाची किंमत आहे 5,12,000. तर अशा प्रकारे हे जी किंमत आहे यामध्ये सबसिडीची किंमत वगळून जी उर्वरित रक्कम असणार आहे तर ती त्या शेतकऱ्याला भरावी लागणार आहे. त्यामध्ये मग त्या शेतकऱ्याला नेमकं 10 HPचा सोलार पंप घ्यायचा की बूस्टर पंप, म्हणजे आपल्यासमोर हे जे सोलार दिसत आहे हे इन्स्टॉलेशन झालेलं, तर यामध्येच बूस्टर पंप देखील काही पंप म्हणजे कंपन्यांनी बूस्टर पंपच्या ऑप्शन देखील दिलेले आहेत. जर आपल्याला बूस्टर पंप पाहिजे असेल तर आपण जे अतिरिक्त रक्कम असणार आहे तर ती भरून तो खरेदी करू शकता. आणि त्यानंतर आपलं जे पाहिजे तेवढ्या प्रेशरने किंवा जे रिक्वायरमेंट आहे तर त्यानुसार आपल्या पाण्याची क्षमता वाढवू शकता, म्हणजे पिकाला देण्यासाठी. त्यानंतर आता काही शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही पैसे भरून 4 ते 5 महिने झाले तर आमचं जे सोलार पंपचं इन्स्टॉलेशन आहे तर ते अजून झालेलं नाही. तर मित्रांनो, ज्या कंपनीचा सोलार पंप इन्स्टॉल म्हणजे सिलेक्ट केलेला आहे आपण, तर ती कंपनी नेमकं आपल्या जिल्ह्यासाठी आहे का आता सध्याला? कारण बऱ्याच साऱ्या कंपनी ज्या आहेत तर त्या कन्वर्ट झालेल्या आहेत. शेतकऱ्याला माहिती नसल्या कारणाने शेतकरी ती जी आपण पूर्वी सिलेक्ट केलेली कंपनी होती तर त्याच कंपनीचा कॉन्टॅक्ट मागतात किंवा त्याच कंपनीशी संपर्क करायला बघतात, पण त्यांना कॉन्टॅक्ट नंबर किंवा भेटत नाही. जरी भेटला तर ते सांगतात की आमची कंपनी तुमच्या जिल्ह्यात नाही. तर मित्रांनो, आपण जी कंपनी सिलेक्ट केली होती तर ती कंपनीचं कोणत्या कंपनीत मर्ज झालेलं आहे का किंवा त्या कंपनीचा कोटा दुसऱ्या कंपनीला देण्यात आलेला आहे का आपल्या जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये, तर ते बघा. आता यामध्ये बरेच सारे शेतकरी म्हणतात की आम्ही पैसे भरून झाले, ऑप्शनचं पंप सिलेक्ट करण्यासाठी जे ऑप्शन येत असतं नंतर, तर ते ऑप्शन येण्याचं वाट बघतायत, पण वेबसाईटच बंद आहे. तर मित्रांनो, जी वेबसाईट आहे तर ती सुरू झालेली आहे. यामध्ये आता काल जे दोन कंपन्या नवीन ॲड झाल्यात, यापूर्वी 2-3 ॲड झाल्या होत्या, काही ठराविक कंपन्या वेळोवेळी ॲड होत आहेत. यामध्ये आता काही शेतकऱ्यांचे जो कल आहे कंपनी सिलेक्शनचा, तर तो लुब्बी आहे, जुना सोलार आहे, जैन सोलार आहे. तर काही शेतकऱ्यांचं असं देखील म्हणणं आहे की यामध्ये जैन कंपनी शक्यतो दिसत नाही, तर ती जैन कंपनी ॲड होणार आहे का सिलेक्शनसाठी? तर मित्रांनो, जैन कंपनी जी आहे, जैन कंपनीचं सोलार, तर ते येत्या 2 ते 3 म्हणजे उद्या किंवा परवा जे व्हेंडर लिस्ट आहे तर त्या ठिकाणी ॲड होणार आहेत. त्यामुळे जर आपल्याला ऑप्शन आलेलं असेल व्हेंडर सिलेक्शनचं, तर एवढ्या 2-3 दिवसात बघा आपल्या विभागामध्ये त्या कंपनीचा कोटा असेल तर ते व्हेंडर जे आहे तर ते आपण सिलेक्ट करू शकता. साधारण जे शेतकऱ्यांनी 3 ते 5 HP दरम्यान पंप सिलेक्ट केलेले आहेत तर त्यांनी आपल्या व्हेंडर लिस्टमध्ये जेवढ्या कंपन्या दिसत असतील त्यापैकी बेस्ट कंपनी कुठली आहे आणि ते सिलेक्ट केलेले जे व्हेंडर आहे किंवा जी कंपनी आहे तर तिचं मटेरियल कुठली कंपनी जी आहे तर ते आपल्याला प्रोव्हाइड करते, तर हे बघणं महत्त्वाचं आहे. जरा या व्यतिरिक्त आपले काही प्रश्न असतील आणखी तर खाली कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. पुढच्या लाईव्हमध्ये आपल्या प्रश्नाचे उत्तर आहे तर ते देण्यात येईल. तर धन्यवाद मित्रांनो.